Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. कै दिनकरराव सावंत प्रतिष्ठानच्या वतीने जेजुरी येथील लेखक, व्याख्याते, माजी प्राचार्य डॉ. नारायण टाक यांना राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार जाहीर करण्यात आल्याचे पुरस्कार समितीचे अध्यक्ष प्राचार्य नंदकुमार सागर व प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय सावंत, सचिव प्रल्हाद गिरमे यांनी जाहीर केले.
कैलासवासी दिनकरराव सावंत स्मृती प्रतिष्ठानच्या वतीने कैलासवासी शिवाजीराव यादव राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार सोहळा रौप्य महोत्सवी वर्ष साजरा करत आहे. या ठिकाणी प्रतिष्ठानचे अध्यक्ष संजय सावंत साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी, त्याचप्रमाणे पुरस्कार समितीचे सर्व सहकारी यांच्या माध्यमातून या वर्षीचा रौप्य महोत्सवीमधला राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार जेजुरी मार्तंडदेव संस्थानचे माजी विश्वस्त प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक नारायण टाक सर यांना देण्याचं जाहीर करण्यात आलेले. त्यांचंही पुस्तक कोलाज हे प्रकाशित झालेले. त्यांनी या देवसंस्थांवर असताना उत्तम पद्धतीने काम केले. अर्थतज्ञ म्हणून त्यांचं काम आहे. त्याचप्रमाणे उत्तम पद्धतीने त्यांच्या शिक्षकी पेशामध्ये विद्यार्थी उत्तम पद्धतीचे घडवण्याचं त्यांनी काम केले. समाजातला एक उत्कृष्ट व्याख्याता, शिवव्याख्याता, स्वामी विवेकानंदांवरचं व्याख्यान, राजे उमाजी नायकवरचं व्याख्यान आणि अनेक विषयांवर ते अर्थतज्ञ म्हणून व्याख्यानं देतात. त्यांचे अनेक पेपर पब्लिश झालेले आहेत विद्यापीठांच्या माध्यमातून. अनेक परदेश दौरे त्यांनी केलेले आहेत. अनेक ठिकाणी त्यांनी बऱ्याच ठिकाणी त्यांनी ज्या क्षेत्रभेटी आहेत किंवा अनेक तीर्थक्षेत्रांना भेटी दिलेल्या आहेत. या सर्व माध्यमातून उत्तम काम करणारा नेता एक प्राध्यापक म्हणून टाक सरांकडे पाहिलं जातं. म्हणून त्यांना दिनकरराव सावंत प्रतिष्ठानचा कैलासवासी शिवाजीराव यादव हा समाजभूषण पुरस्कार आम्ही सर्व समितीच्या वतीने आज जाहीर करत आहोत. त्याचप्रमाणे अनेक चांगले काम करणारे व्यक्ती या समाजामध्ये असतात. दिनकरराव सावंत प्रतिष्ठानच्या माध्यमातून अनेक शाळांना पाण्याच्या टाक्या बांधून देणे, विद्यार्थ्यांना मोफत गणवेश देणे, अनेक सामाजिक उपयोग अशी कामं त्यांनी सलग 25 वर्ष केलेली आहेत. सावंत आप्पा, अलकाताई यादव हे त्यांचं अतिशय सर्व कुटुंब आपल्या स्वतःच्या योगदानातून, स्वतःच्या असणाऱ्या आर्थिक मदतीतून हे सर्व करत असतात. समाजातल्या होतकरू लोकांना प्रोत्साहन देण्याचं त्यांचं काम कायम सुरू आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याकडं आरोग्य सेवा पुरस्कार म्हणून मार्तंडदेव संस्थांचे व्यवस्थापक सतीशजी गाडगे, त्याचप्रमाणे आदर्श पत्रकारिता पुरस्कार म्हणून सोमनाथ काळानी, आदर्श उद्योजक पुरस्कार म्हणून विलास जिकड, भक्तिभूषण पुरस्कार म्हणून आमचे मार्गदर्शक उत्तम असणारे योगाचार्य दत्तश्री दत्तप्रसाद खाडे आणि जनसेवक पुरस्काराचे मानकरी म्हणून विशालजी बारबाई आणि उत्तम पद्धतीचं काम देव मार्तंड संस्थांच्या पालखी सोहळ्याचं करत असणारे या देवसंस्थांचे समितीचे अध्यक्ष माननीय जालिंदर खोमणे आणि जनसेवक पुरस्काराचे मानकरी असणारे माणिकराव पवार या सगळ्यांना या ठिकाणी या पुरंदर हवेलीचे असणारे माजी आमदार माननीय संजय जगताप साहेब यांच्या हस्ते हा पुरस्कार सोहळा सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी जिजामाता हायस्कूलच्या प्रांगणात होणार आहे. या ठिकाणी त्यांना सन्मानित करून समाजासाठी त्यांनी उत्तम काम करावं अशा पद्धतीचे सर्व पुरस्कार समिती आणि प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांची त्या ठिकाणी इच्छा व्यक्त केल्यामुळं हा पुरस्कार सोहळा उत्तम पद्धतीचा होईल आणि आज हे या व्यक्तींना पुरस्कार आम्ही सर्वजण जाहीर करत आहोत.
अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.